हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. कसे आहात सगळे? I hope की तुम्ही सगळे छान असाल. मीही छान आहे. आणि काल आपला व्हिडिओ आला नाही, त्यामागचं कारण असं की काल आमचं पाणी नव्हतं, म्हणजे बिल्डिंगचंच पाणी नव्हतं पूर्ण. ॲक्च्युली आमच्या एरियामध्येच काहीतरी प्रॉब्लेम झालेला होता पाईपलाईनचा, तर पाणीच नव्हतं दिवसभर. त्यामुळे मग सगळी कामं पण माझी तशीच होती, तर चिडचिड होत होती मग त्यामुळे मग मी काही शूटच नाही केलं, व्हिडिओ नाही पोस्ट केला काल. तर आज मी सकाळी म्हटलं चला सगळं पटकन आवरून घेऊ आणि आज तर व्हिडिओ गेलाच पाहिजे आपला. तर आज तुम्हाला दिसत असेल मी छान रेडी झालेली आहे आणि मी कुठं जाते आहे हे तुम्हाला सांगते. मी आता अशा ठिकाणी जाते की जिथे जायला प्रत्येक बायकांना आवडतं, प्रत्येक मुलीला आवडतं, पण पुरुषांना मात्र तिथे जायचा फार कंटाळा येतो. अशी ती एकमेव जागा म्हणजे आपली तुळशीबाग. तर हो, आज मी जाते तुळशीबागेत आणि माझ्यासोबत मी तुम्हालाही घेऊन जाणार आहे. असं होणार आहे का आता की मी कुठे जाणार शॉपिंगला आणि माझ्यासोबत तुम्हाला नाही घेऊन जाणार? तर चला माझ्यासोबत तुम्ही सगळे पण. आणि बघा, आज मी अशी सिम्पल रेडी झालेले आहे. जीन्स नाही वेअर केला आज, म्हटलं चला कुर्ताच घालूया आपण. तर मी असा व्हाईट कलरचा कुर्ता घातलेला आहे, अशी छान झुमक्यांची इयरिंग घातली आहे, सिम्पलच लुक केलेला आहे. आणि आता जाते आहे मी, मिस्टर खाली गेले आहेत, समायरा आणि इनाया पण गेले आहेत. तर मी निघते आणि तुम्हीही चला आता, चला.
तर आम्ही निघालो आहोत आणि बाईकनेच जातो आहे, कारण की कार पार्किंगचा तिकडे फार इश्यू असतो, तर त्यामुळे आम्ही कधीही बाईकनेच जातो. तर खरं तर पर्सनली मला शॉपिंगसाठी मी तुळशीबागेत नाही जात आहे. मिस्टरांना माझ्या लक्ष्मी रोडला काम होतं, त्यांचं लॅपटॉप तिथे रिपेरिंगला टाकलेलं, तर ते रिसीव्ह करायचं होतं, तर ते जात होते. तर म्हटलं मग चला आपणही जाऊया, तुळशीबाग फिरूया आणि सोबत तुम्हालाही फिरवूया. आता लग्नाचा सीझन येतो आहे, सॉरी लग्न आहेत, तर म्हटलं कोणाला जर यायचं असेल तर त्यांनाही व्हिडिओ थ्रू मदत मिळेल. आणि समर स्पेशल काय कलेक्शन आलं आहे तेही तुम्हाला दाखवते. तर मी इथे तुळशीबागेत एंटर केलं आहे. इथे बघा तुम्हाला क्लचरचं शॉप दिसते आहे. इथे साईडला इयरिंग्सचे शॉप होते. यांच्याकडे बँगल्सचं छान कलेक्शन होतं, वेगवेगळ्या अशा बँगल्स होत्या 150 रुपीजला, पण माझ्या साईजच्या अवेलेबल नव्हत्या त्यांच्याकडे. इथे तुम्हाला गजरे दिसतील, वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत, व्हाईट कलरमध्ये आहेत, मल्टी कलरमध्ये आहेत. बघा दिसत असेल, सुंदर असे गजरे आहे. इथे कुर्तीज आहेत, वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत, टॉप पण होते. आणि हे आपले गणपती बाप्पा आहेत तुळशीबागेचे. इथपर्यंत आलीच आहे म्हटलं तर चला तुम्हालाही बाप्पांचं दर्शन करून देते. हे आपले मानाचे गणपती आहेत तुळशीबागेतले. बघा बाप्पा किती छान दिसत आहेत. तर बाप्पांचं दर्शन घेतलं आणि पुढे निघाले. आज बऱ्यापैकी कमी गर्दी होती, नाहीतर फार गर्दी असते तुळशीबागेत. हे समर स्पेशल कुर्ती आली आहे शॉर्ट, 250 रुपीजला होते. इथे अँकलेट्स आहे, त्यातलं एक पेअर मी घेतला आहे 50 रुपीजचं. आणि हे राम मंदिरात गेले मी, उद्या रामनवमी आहे तर म्हटलं चला श्रीरामांचं दर्शन करूया. आणि मंदिराच्याच आजूबाजूला छान शॉप आहेत, तर म्हटलं चला तेही तुम्हाला दाखवून देते.
इथे रुखवंतांचं शॉप आहे. आता लग्नाचा सीझन आहे, तर कुणाला जर रुखवंतासाठी सामान हवं असेल तर इथे सगळं तुम्हाला मिळून जाईल. तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा. इथे तांब्या पितळीचीही खूप छान भांडी मिळतात. समया आहेत बघा, तुम्हाला दिसत असेल. मटके आहेत पितळीचे पाणी ठेवायचे. गंगाड आहे, चौरंग आहेत, वेगवेगळ्या सायझेसमध्ये अवेलेबल आहेत. इथे दिवे आहेत, वेगवेगळ्या पॅटर्नचे दिवे आहेत. हे श्रीरामांचं मंदिर आहे. आत मला काही जाता नाही आलं, कॅमेरा नाही नेऊ शकले. इथे बघा पूजेचे ताट आहेत, वेगवेगळ्या सायझेसमध्ये आहे. गजलक्ष्मी आहे, दिवे आहे, कुबेर दिवे आहेत, शंकराची पिंड आहे. इथे तुम्हाला समया आहेत वेगवेगळ्या सायझेसमध्ये, शंख पण आहे. हँगिंग तुम्हाला जर दिवे हवे असतील तर तेही पितळीमध्ये अवेलेबल आहे. इथे समोर गेलं की तुम्हाला बघा इथे दिसत असेल, इथे तुम्हाला हँगिंग असं गणपती बाप्पा दिसतील. पुढे बघा इथे गणपती बाप्पा आहे, सूर्य आहे. हे बघा किती सुंदर असं कलश पण दिसतो आहे. इथे 56 भोगची थाली आहे मला वाटते ही. आणि इथे पुढे गेल्यावर सगळे हे शॉप आहेत, सगळे पितळीचे, तांब्याचे. हे एक आणखी पुढे रुखवंताचं शॉप आहे. इथे तुम्हाला छोटी छोटी मांडणी मिळेल. रुखवंतासाठी जे तुम्हाला सामान हवं असेल ते सगळं इथे मिळून जाईल. तुम्हाला आत दाखवते मी. इथे बघा चौरंग आहेत, पाट आहेत लाकडांचे. इथे सप्तपदीसाठी लागणाऱ्या सुपाऱ्या आहेत, ज्याला मोत्यांनी कव्हर केलेला आहे, सुंदर सजवलेल्या सुपाऱ्या आहेत. नवरदेवाच्या हातात आपण जे नारळ देतो तेही मोत्यांनी सजवलेलं आहे. इथे बघा छान अशी राधाकृष्णांची हे आहे, मूर्ती आहे, प्लास्टिकमध्ये आहे मला वाटते ते. इथे बाहुल्या आहेत, त्यांना नऊवारी नेसून छान बाहुल्या आहेत, रुखवंतासाठीच केलेल्या बहुतेक. आणि इथे चौरंग परत आहेत बघा वेगवेगळ्या सायझेसमध्ये. इथे समोर आली आहे मी, इथे कुर्तीज दिसत आहेत तुम्हाला. इथे माळा आहे, तोरण आहेत, कपडे आहेत देवांची. हे 20 रुपीजला इयरिंग्स होते मॅट फिनिशमध्ये. इथे नेकलेस आहेत, सुंदर कलेक्शन होतं हे पण. इथे पुढे बघा आता नवीन पॅटर्नचे इथे साऊथ इंडियन ड्रेस आलेले आहेत. सुंदर ड्रेसेस होते हे पण. इथे सायझेस पण आहेत, छोट्या मुलींचे आहेत, मोठ्यांसाठी पण आहे. परकर आणि पोलकं पण होतं. इथे बघा मोत्यांचे हे खूप छान हार होते यांच्याकडे. इथे हा कंबरपट्टा मला फार आवडलेला, सुंदर असा कंबरपट्टा होता. इथे सजावटीच्या काही वस्तू आहेत. खाली तुम्हाला दुपट्टे मिळतील, वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत. हे स्टोल आहेत कॉटनमध्ये, प्युअर कॉटनचं कलेक्शन होतं यांच्याकडे. 150 आणि 250ला होतं वाटतं काहीतरी. सुंदर असं हे होतं. मी इथे यांच्याकडनं एक स्टोल घेतला आहे. आता बघा ट्रेंडमध्ये सुरू आहे असा साईडला नॉट बांधण्याचा स्टोल आलेला आहे, तर तो एक स्टोल घेतला मी. आणि इथे पुढे काही टॉय आहेत, छोट्या मुलांचे टॉयचं शॉप आहे. इथली एक कुर्ती पण घेतली आहे मी, कुर्ती पॅन्ट सेट घेतला आहे 350 रुपीजला. छान कुर्तीज होते आणि फॅब्रिक पण छान होतं, कॉटन होतं प्युअर. तर मी इथला एक 350 रुपीजला घेतला आहे, ड्रेस घेतला. इथे बॅग आहेत, स्लिंग बॅग आहेत, हँडबॅग्स पण तुम्हाला मिळतील 250 रुपीजलाच. वेगवेगळ्या छान बॅग होत्या इथे.
इथे गजानन होजियरी म्हणून एक शॉप आहे. इथे लहान मुलांचे छान कपडे मिळतात. माझ्या समायराला मी इथून एक बाथरोब घेतलेला, खूप सुंदर निघाला तो. छोट्या मुलांचे छान कपडे असतात त्यांच्याकडे. समोर गेल्यावर मला हे कलेक्शन फार आवडलं. इथे बघा डायमंडमध्ये आणि वेगवेगळ्या कलरच्या डायमंडमध्ये सगळे कलर्स अवेलेबल आहेत. असे नेकलेस आहे, खूप सुंदर नेकलेस होते, क्वालिटी पण यांची खूप छान होती. आणि इथे हा एक नेकलेस मला फार आवडलेला आहे, मॅट फिनिशमध्ये आहे. आपण इथे ट्रॅडिशनल असं साडी घातली, नऊवारी घातली, त्यावरही खूप सुंदर दिसतो. इथे बघा इयरिंग्स आहेत मोत्याचे, छान इयरिंग्स आहेत, खूप भरपूर कलेक्शन आहे, वेगवेगळ्या पॅटर्नचे मोत्यांची इयरिंग आहेत. आणि इथे एक बऱ्यापैकी नेकलेस आहेत सुंदर. वेस्टर्न जर आपण घातलं असेल किंवा वेस्टर्न ड्रेसेस घातले, वेस्टर्न साडी जर आपण विअर केली असेल तर त्यावर खूप सुंदर दिसतात. छान नाजूक असे नेकलेस आहेत, त्यावर इयरिंग पण आहेत. इथे मॅट फिनिशमध्ये गंठण आहे, सुंदर असं गंठण आहे, त्याला मोत्याचं खाली मोती पण आहेत लावलेले, छान दिसते आहे. शॉर्टमध्ये पण अवेलेबल होतं. इथे ज्यांना आर्टिफिशियल नेल्स आवडतात त्यांच्यासाठी नेल्स पण होते, लिपस्टिक आहेत. इथे थोडं मला वेस्टर्न ड्रेसेस दिसले, इथे ट्रेडिशनल ड्रेसेस दिसले मला काही, छान कलेक्शन होतं. हे मला नवीनच दिसलं, आता ट्रेंड आला आहे कंबरपट्टा साडीवर लावण्याचा, तर मी फर्स्ट टाईम बघते आहे, छान होतं. काही ब्लाउजेस होते यांच्याकडे, कलर सगळे अवेलेबल होते. इथे कुर्तीज आहेत. आणि इथं ना पुढे आल्यावरनं मला हे दिसले पाऊच आहेत, आपण इथे सामान ठेवू शकतो, मेकअप पाउचेस होते. इथे हँडबॅग्स आहेत परत, यांचं वाइंड अप झालेलं होतं, आता हे सगळं आवरत होते कारण की उशीर झालेला. इथे परत काही शॉर्ट टॉप होते, छान कलेक्शन होतं हे पण, पण हे पण आता बंद करत होते यांचं शॉप पण, त्यामुळे मला काही जास्त कॅप्चर करता आलं नाही. इथे लांब लॉंगमध्ये पण अवेलेबल होतं आणि याचं इनर वेगळं घ्यायला लागतं. आणि इथपर्यंत आलं तर आम्ही वडापाव नाही खाणार असं तर होणारच नाही, तर इथे आम्हीही वडापाव घेतला. ह्या काकांकडे छान वडापाव असतो, फार गर्दी असते इथे, बँकेच्या बाजूलाच यांचं वडापावची गाडी असते. आणि इथे परत मला मंगळसूत्रांचं कलेक्शन दिसलं. एडीमध्ये मंगळसूत्र होतं आणि साधं वाटी डोरल्यांमध्ये पण होतं, शॉर्टमध्ये पण होते, लांबमध्ये पण होते, लॉंगमध्ये पण होते. छान मंगळसूत्र होते यांच्याकडे पण. आणि इथे पुढे जेंट्ससाठी कोल्हापुरी चप्पल होत्या. समोर आल्यावर मला बटवे दिसले, गोल्डनमध्ये होते आणि मल्टी कलरचं थ्रेड वर्क होतं, छान होते बटवे पण. त्यानंतर इथनं थोडं पुढे गेल्यावर मला अजून एक शॉप दिसलं. कुर्ती होत्या काही आणि इथे मग इनायासाठी आम्ही हॅट बघत होतो, पण मग ती घेतली नाही कारण की तिला तिच्या साईजमध्ये नव्हती, मोठी होत होती तिला, पण तिने ती घातली तर काढतच नव्हती, पण तिच्या साईजमध्ये नव्हती म्हणून मग आम्ही नाही घेतली.
मिस्टर इथे पुढे गाडी काढायला गेले, तोपर्यंत मग मला अजून एक शॉप दिसलं. ह्यांच्याकडे वन पीसेस होते, लॉंगमध्ये पण होते, शॉर्टमध्ये पण होते, वेस्टर्न होते, वेस्टर्नच होते वन पीसेस, लॉंगमध्ये होते आणि शॉर्टमध्ये होते. काही टॉप होते आणि टी शर्ट पण होते रेग्युलरचे आपले. इथे काही कट केलेल्या व्हेजिटेबल्स आहेत, ज्या वर्किंग लेडीज आहेत त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. आणि मग तर आम्ही निघालो आहे आता. तुम्हाला मी माझ्याच्याने जेवढं पॉसिबल होते तेवढं तुळशीबागेत सगळं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि हा लक्ष्मी रोड आहे, इथेही छान दिवाळीच्या वेळेला इथे खूप सारं स्ट्रीटला शॉपिंग करण्यासारखं खूप काही असतं. आताही आहेत काही शॉप, पण उशीर झालेला आहे त्यामुळे बरेचसे क्लोज झालेले आहेत, दुकानंही बंद होत आहेत. आणि स्ट्रीटलाही जे स्ट्रीटला शॉप असतात तेही आता नाही आहेत, काही पुढे आहेत सुरू. तर असा हा आपला आजचा व्हिडिओ होता फ्रेंड्स. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि गुड नाईट.